नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ऑनलाईन फसवणुकीच्या घटना वाढल्या. ऑनलाईन फसवणुकीतील साडेचार लाख रुपये फिर्यादीस परत मिळाले. धाराशिव सायबर पोलिसांची मोठी कामगिरी. बँक खाते संदर्भात O T P, Q R code किंवा लिंक ओपन करू नये, सायबर पोलिसांचे आवाहन. सायबर गुन्हा घडल्यास तात्काळ हेल्पलाईन नंबर एकोणावीस तीस वर कॉल करण्याचे पोलिसांचे आवाहन.
या बातमीचे प्रायोजक आहेत जी मार्ट परंडा. जनरल कॉस्मेटिक्स, बिगर पॉलिश उत्तम प्रतीच्या डाळी, प्लास्टिक मटेरियल यांसह सर्व जीवनावश्यक वस्तूंवर पाच टक्के ते पस्तीस टक्क्यांपर्यंत सूट. या, मनसोक्त पहा, मगच खरेदी करा. एकाच छताखाली सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण जी मार्ट. पत्ता: नवीन उस्मानाबाद, जनता बँकेसमोर, रेस्ट हाऊसच्या बाजूला, परंडा.
आता बातमी विस्ताराने. धाराशिव येथील सुलतान पटेल यांना बँकेतून बोलत असल्याची थाप मारून त्यांच्या खात्यावरील चार लाख एकोणपन्नास हजार दोनशे बावन्न रुपये फसवणूक करून काढलेली रक्कम धाराशिव सायबर पोलिसांनी कारवाई करून पटेल यांचे सर्व पैसे परत मिळवून दिले आहे. याबाबत सायबर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की तक्रारदार सुलतान पटेल यांना दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी त्यांचे मोबाईलवर अनोळखी इसमाने फोन करून तो I C I C I या बँकेतून बोलत असल्याचं सांगून तक्रारदार यांचे क्रेडिट कार्ड ॲक्टिव्हेट करण्यासाठी मोबाईलवर ओ टी पी येईल असं सांगून तक्रारदार यांच्याकडून तीन वेळा ओ टी पी घेतला व एकूण चार लाख एकोणपन्नास हजार दोनशे बावन्न रुपयांची फसवणूक केली होती. पटेल यांनी तात्काळ सायबर पोलीस ठाणे धाराशिव येथे तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांनी तात्काळ तक्रारदार यांची ऑनलाईन तक्रार नोंदवून तांत्रिक विश्लेषण केलं असता तक्रारदार यांच्या क्रेडिट कार्डद्वारे अमेझॉनवर खरेदी केल्याचं निष्पन्न झाले. त्यानंतर तात्काळ अमेझॉन कंपनीला ईमेल करून नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क करून यातील तक्रारदाराच्या क्रेडिट कार्डवर केलेली खरेदीचा ऑर्डर रद्द करून तक्रारदार यांची गेलेली संपूर्ण रक्कम चार लाख एकोणपन्नास हजार दोनशे बावन्न रुपये परत करण्यात धाराशिव सायबर पोलिसांना यश आलं आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश कासुळे, पोलीस हवालदार हालसे नाईकवाडी, महिला पोलीस नाईक पौळ, पोलीस अंमलदार जाधववर, भोसले, मोरे, तिळगुळे, कदम, काझी, सूर्यवंशी, महिला पोलीस अंमलदार खांडेकर व शेख यांचे पथकानं केली आहे. सायबर पोलीस ठाण्याच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही अनोळखी मोबाईल क्रमांकावरून message, link, phone, Q R code असल्यास आल्यास खात्री केल्याशिवाय आपल्या बँक खात्याशी संबंधित कोणतीही माहिती व ओ टी पी फोनद्वारे देऊ नये किंवा लिंकवर क्लिक किंवा क्यू आर कोड स्कॅन करू नये. तसेच सायबर गुन्हा घडल्यास नागरिकांनी तात्काळ हेल्पलाईन क्रमांक एकोणावीस तीसवर कॉल करून सायबर गुन्ह्याची माहिती द्यावी किंवा W W W dot cyber crime dot government dot in या ऑनलाईन पोर्टलवर ता तक्रार नोंदवावी किंवा सायबर पोलीस ठाणे धाराशिव येथे तात्काळ संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.